हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. जायला टाकलेला आहे. तर बघा फ्रेंड्स, मी आता ह्याच्यामध्ये लिंबू टाकते. ह्याच्यामध्ये आपण हळद, मीठ, गरम मसाला पावडर, लाल तिखट, हिरवी कोथिंबीर, लसूणचं वाटण केलेलं ते पण टाकले. आता एक लिंबू टाकते मी त्याच्यामध्ये पिळून. म्हणजे कसं आहे, लिंबू टाकल्यावरती थोडासा मच्छीचा वशाटपणा कमी होतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. आता हे बांगडे आहेत जे, त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया या मसाल्यामध्ये. बघा अशा प्रकारे आपण मच्छीला मसाला लावला आहे, चांगला मॅरिनेट करून ठेवला आहे. आता ह्याला 10-15 मिनटं चांगला मसाला त्याच्यामध्ये मुरून द्यायचा आहे आणि नंतर मग आपण त्याला फ्राय करायचं आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ह्याच्यात थोडासा रवा टाकला आहे, त्याच्यात थोडं आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे मच्छी फ्राय करण्यासाठी. आणि इकडे कुकरमध्ये मी चिकन शिजायला ठेवलं आहे म्हणून शिटीचा आवाज येतोय. आता इथे तवा तापला आहे, तर तव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया.
अशा प्रकारे आम्हाला सर्वांना मासे खायला फार आवडतात. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्हाला मासे म्हणजे कसे ठराविकच मासे खायला आवडतात, आम्ही सगळेच मासे खात नाही.
तर अशा प्रकारे आपण ह्या मच्छीला सगळं पीठ लावायचं आहे आणि तेलात सोडायची आहे. हे तांदळाचं पीठ आहे, याच्याने मच्छी चांगली कडक फ्राय होते. बघा फ्रेंड्स, मी अशा प्रकारे मच्छी चांगली तळून घेते, कडक करते मच्छीला, पलटी करतोय आता आपण मच्छीला. आणि मला मच्छी आहे ना चांगली कडक झालेली, फ्राय झालेली आवडते. हाय फ्रेंड्स, तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजचा व्लॉग दाखवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर मला कमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मी थोडासा ट्राय केला आहे व्हिडिओ बनवायला आणि आजपासून हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे यूट्यूबला. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा इकडे आपली मच्छी फ्राय होते. ॲक्च्युली मी सकाळी लोकांच्या घरी जाऊन स्वयंपाकाचीच कामं करते, तर माझ्या मुली मला म्हणतात का मम्मी तू पण व्हिडिओ बनव, तर मी आजपासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. तर तुम्ही मला सांगा माझं काही चुकत असेल, कुठे व्हिडिओ बनवताना काही कॅमेरा मला जमत नसेल पकडायला वगैरे, तर तुम्ही मला कमेंट्स करून कळवा. हाय फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचे 6 वाजायला आलेले आहेत आणि मी स्वयंपाकाच्या कामाला चाललेले आहे. माझा स्वयंपाकाच्या कामाचा वेळ झालेला आहे. बघा घड्याळात 6 वाजत आहेत आणि मला आता जायचं आहे कामाला. मी संध्याकाळी आणि सकाळी अशी 2 टायमाची स्वयंपाकाची कामं करते. तर बघा फ्रेंड्स, आता मी निघाले कामाला जायला आणि जाता जाता वाटेत थोडं तलाव आहे, तुम्हाला दाखवते.
तसं घरापासून माझं काम 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर वाटेत मला हे जे तलाव आहे ते लागतं आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते. आज मी कामावरती भाकरी आणि अंडा करी बनवलेली आहे. तर बघा माझी अंडा करीला कशी तरी आलेली आहे छान.
बाय फ्रेंड, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.